नमस्कार मित्रो, नमस्कार. मी दिनेश गुरव सह्याद्री कोकणच्या आणखी एक व्हिडिओमध्ये आपलं मित्रो मनापासून स्वागत करतो. तर मित्रो, घरी गेलो होतो आम्ही मारळमध्ये सर्व पूजेसाठी आणि आमच्या इथे शिवाजी तात्या यांच्या घरी पूजा होती, तात्यांच्या घरी. शिवाजी तात्या आमच्यात म्हणजे छोटे तात्या आमचे सर्वात, तर त्यांच्या घरी पूजा होती. घर बांधलेल्याची जे नूतनीकरण, वास्तू नूतनीकरण केल्यामुळं सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली होती, तर त्या पूजेसाठी गेलो होतो. तर मित्रांनो, तो व्हिडिओ पूजेचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे, तर चला व्हिडिओमध्ये जाऊया. मी
हॅलो, सुस्वागतम, सुस्वागतम.
नारायण माधव पाणी घालायचं. गोविंदाय नमः. तुझ्या हातामध्ये पाणी घ्या, डोळ्यांना लावायला. बाय, डोळ्यांना पाणी लाव. नेत्र खर्चा याची सिंदूर लावा तुम्ही कपाळाला तुमच्या. ठीक आहे. माता पिता.
देवताभ्यो नमः. पुन्हा पाणी शिंपड. पादयोपाद्यं समर्पयामि श्री महादेव ओम स्वाहा. त्या गणपतीचा गंध लाव, पानावरती गंध आहे बघ. विलेपनार्थ जाय तुम्ही कुंकवाला. हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. त्याच्या दुर्वा घाला, तो दुसरा घाल. दुर्वाकुराचे दोघांनी हात जोडा. ध्याये सत्यं गुणातं लोकनाथं त्रिलोकेशं नीलवर्णं पीतवासं श्रीवत्स पदगोविन्दं गोकुला ब्रह्माद्यासुवितां आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, अर्घ्यन्तरेण स्नानं समर्पयामि. ओम नमो भगवते देवाला लक्षात द्या. अलंकारारूप पुष्पांचानि समर्पयामि. उदबत्ती दाखवायची. वनस्पतिरसोद्भूतगंधात्यो गंधसुतमाग्रं धूपं प्रसुधां धूपं समर्पयामि. पंचामृतेन स्नापयते. पाच वेळा दूध घालायचं. पयस्नानं समर्पयामि. कामधेनु समितं देवर्षि पीतुतं पयोधरां देवप्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां. पयस्नानानंतर पाच वेळा पाणी घालायचं. सकल पूजा ते शुद्धोदक शुद्धोदक स्नानांतरेण आचमनीयं समर्पयामि. नमस्कारान् समर्पयामि. ओम नमो भगवते वासुदेवाय. सत्यनारायण देवताभ्यो नमः. पाच प्रतिगृह्यतां. दधि स्नानं समर्पयामि. दधि स्नानान् वासुदेवाय सत्यनारायण देवताभ्यो नमः. याच्यावर पाणी दाखव नैवेद्याला. पंचामृतेन शेष नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा, प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानशक्ती देवताभ्यो नमः. देवाला लक्षात द्या. मुखवाचा ते फुकमादक्षिण ठेव.
आता दहा दिवस आहेत आपल्याकडं.
तांब्या पाडून पूर्ण एखादा
काय असेल ते सांगा तर.
ठेवला तो तामण दगड पुढ्यातलं बारकू डोंबाडकर पूजेजवळ यायचंय. दोन दोन पानं वरच्या तामण देवाचे व्हायचे. मी नाव म्हणणार आहे, तू त्यांच्या हात लावायचा. श्री गणेशाय नमः. श्रीपत्राचे समर्पण करिष्ये. सुरुवात करायची. ओम विश्वस्वे नमः, ओम विष्णवे नमः, ओम वदनकाराय नमः, ओम भूत पुढं वाटतो भूतभूतये नमः, ओम मुक्तानां परमायकतये नमः. सगळे सांगेन ते वाची. नारद म्हणाले, मृत्यूलोकातली माणसे अनेक प्रकारची दुःखे भोगून नाना युगे प्रप्रदाप्रमाणे दुःखाच्या यातनेमध्ये आहेत. नारद म्हणाले, भगवंता नारायणा, अगदी लहानाच्या स्वभावाने पृथ्वीतलावर प्राणी संकट दुःख सुख केले सांगण्याची माझे तुमचे प्रेम कृपा करून सांगा. श्री भगवान म्हणाले, जगाचे भले व्हावे मग ही गोष्ट फार फार चांगले झाले. नारदा देव प्रेम उपाय का? हे नारदा, तुझे प्रेम असल्यामुळे स्वर्गलोक आणि मृत्यू म्हणजे पृथ्वी यामध्ये आसुग करता अत्यंत पूर्ण का या त्यांना सत्यव्रत आहे.
सगळ्यांना चौकटीत सगळ्यांना चौकटीत घेतलंयस पण
हे व्रत केल्यास माणसापासून लवकरात लवकर दुःखाच्या तरतूद सुटतो, शेवटी त्याला मोक्ष मिळतो. भगवंता देव बोलण्या या हेतून ती आनंदी झाली. तिने आपल्या इष्ट सखी पूजा केली. सत्यप्रभा पोटात घ्या, त्यांना आपण क्षमा करणार, तुमच्याशिवाय कोण क्षमा करणार? असे करुणा गुणा भागली. तिची खरी खरी भक्ती सत्य धन्नारे सत्यन देवाने छंद तू स्वप्नातून ते तू वैश्यवाणी स्वतः कशी बाग फुल घाला.
संदीपला पाठवून दे.
सदा वसन्तं नमो मामि तुम नमामि. कर्पूरादिपादिभ्यां समर्पयामि. सुखकर्ता दुःखहर्ता
आरती तुझला गणराज आरती तुझला, आरती करू तुझला, आरती करू तुझला बाप्पा मोरया. गणराज आरती तुझला, गणराज आरती तुझला. मासी शुक्ल चतुर्दशी भाद्रपद मासी शुक्ल चतुर्दशी पूजती गणा तुझला, पूजती गणा तुझला बाप्पा मोरया. गणराज आरती तुझला, गणराज आरती तुझला. पायी वाजती पैंजण, गुण पायी वाजती पैंजण. गणध्वनी वरला, गणध्वनी वरला, बाप्पा वरला. गणराज आरती तुझला, गणराज आरती तुझला. भक्त हरी हा आठवितो रूप, गातो लीला गातो तव लीला बाप्पा मोरया. गणराज आरती तुझला, गणराज आरती तुझला. आरती करू तुझला, आरती करू तुझला मोरया. गणराज आरती तुझला, गणराज आरती तुझला. सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू, पंचारती ओवाळू, श्रीपद तुझ भक्ती भावा, श्रीपद तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. लिंगा आकार स्वरूपा नमितो सदभावे चरणी ठेविला माता आरती केला लिंगा आकार स्वरूपा नमितो सदभावे चरणी ठेविला माता आरती केला लिंगा. तुझ्या सवे विठ्ठलाई धनी तुगाई वरदाई आम्हा आशीर्वाद दे ओवाळी तो पंच प्राण चरणी ठेविला माता आरती केला लिंगा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज, सत्यनारायण महाराज, मार्लेश्वर महाराज, गावदेवी माते, कुलस्वामिनी माते की जय.
की जय, की मार्लेश्वर महाराज की माते की जय.
मंगलमूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा
मोरया. गोपाळ कृष्ण तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेच्या आता.
माझा पणावा. जय जय रघुवीर समर्थ, कैलास
वीर समर्थ राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी धारी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ शंभो मज कोण तारी.
श्री मार्लेश्वर महाराज.
मार्लेश्वर महाराज,
आज शिवाजी यजमानी कुंभारकर यांनी आपल्या वास्तूचे परिपूर्ण काम केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये होतं की आपण सत्य पूजा बांधावी, याप्रमाणे त्यांनी आपला संकल्प परिपूर्ण केला, तो मान्य करून घ्या. देशी परदेशी मुलं बाळ गुरं कुटुंबांना सुखी करा. या सर्वांच्यातून चुका कृती माफ करा. उद्योगधंद्यात भरभराट ठेवा. हेतू संकल्पना परिपूर्ण करा. विघ्न अरिष्ट भूत पिशाच करणी बाधा अनंत करा. या संपूर्ण कुटुंबातील बालकांचे आरोग्य उत्तम प्रकार ठेवा. शिक्षणामध्ये भरभराट ठेवा. वयोवृद्ध आरोग्य उत्तम प्रकार ठेवा. पशु पक्षी धन समृद्धी वाहन सगळ्यांचा लाभ करा. प्रत्येकाचे आयु आरोग्य ऐश्वर्य सकल काय मंगल मंगल करा. यथाशक्तीने यथामध्ये रिद्धी सिद्धी द्या. अशी आपल्या चरणी सेवा करून घ्या. या कुटुंबातील सर्वांना सुखी शांती ठेवा. जिथून जिकडे तिकडे उद्योगधंद्यात सुख शांती द्या. मानाचे सौख्य द्या. यशाचा तुरा द्या. अशीच आपल्या चरणी सेवा करून सत्यदेवता संभाळ करून महादेव सत्यनारायण महाराज.
मार्लेश्वर महाराज, केदारलिंग महाराज, गोपाळ कृष्ण महाराज की जय. संदीप.